नांदेडमध्ये उबाठा गटात मोठा वाद झाल्याचं पाहायला मिळाले. संपर्क प्रमुख बबन थोरात यांच्या बॅनरवरील फोटोला ITI चौक विश्रामगृह परिसरात काळं फासण्यात आले. उबाठा गटातील यामुळे आता फूट आता स्पष्ट झालेली आहे. आता नजर मातोश्रीच्या भूमिकेकडे असेल अशी सर्वसामान्य लोकांची प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळते आणि सर्व गोष्टींचा आढावा देण्यासाठी आपल्यासोबत थेट लाईव्ह जोडलेले आहेत आमचे कार्यकारी संपादक राजरत्न गायकवाड घटनास्थळावरून. राजरत्न, काय अधिकचा तपशील?
आता आपण नांदेड शहरातील शासकीय विश्रामगृहाच्या समोर आहोत. आज नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेड शहरामध्ये शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य मेळावा नांदेड महानगर शिवसेनेच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे या ठिकाणी अनेक पदाधिकारी नांदेड शहरामध्ये दाखल झाले होते. आज आपण इथं पाहू शकता, प्रकाश भाऊ मारावार, महानगर प्रमुख नांदेड, तसेच बॅनरवर या ठिकाणी आता आपणाला आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळ ठाकरे यांचा फोटो दिसतो. विरोधी पक्षे दानवे साहेबांचा, अंबादास दानवेचा फोटो दिसतो. हिंगोली, नांदेडला लगत असणारा हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्याचे जिल्हा माननीय खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा सुद्धा या बॅनरवर फोटो दिसतो. त्यांच्याच बाजूला नांदेड जिल्ह्याचे शिवसेना उबाठाचे असणारे संपर्क प्रमुख बबन थोरात यांच्या चेहऱ्यावर मात्र या ठिकाणी संतप्त लोकांनी काळं फासलेलं दिसतं. या काळं फासण्याची परिणिती सकाळी या शहराचे बंडू खेडकर, निष्ठावंत शिवसैनिक यांनी या ठिकाणी बबन थोरात यांना त्यांची बाचाबाची झाली होती. बाचाबाचीमध्ये त्यांची बाचाबाची झाल्याच्या नंतर एकमेकाच्या अंगावर धावून गेले होते. त्याचीच परिणिती की काय, हा बबन थोरात यांच्या चेहऱ्याला काळं फासलेला आपण या ठिकाणी बॅनर पाहू शकतो. या संतप्त शिवसेने सैनिकाच्या प्रतिक्रिया म्हणायच्या का अज्ञातानी या बॅनरला काळं फासले, हे मात्र या ठिकाणी आता कळायला काही मार्ग नाहीये. परंतु नांदेड शहरामध्ये शिवसेनेचे संपर्क प्रमुख, उबाठा गटाचे संपर्क प्रमुख बबन थोरात यांच्या चेहऱ्याला मात्र या ठिकाणी काळं फासण्यात आलेलं आहे. त्यांच्या बाजूला विरोधी पक्षनेत्यांचा फोटो पण आहे. बघूया येणाऱ्या काळामध्ये हे ठिकाण जे आहे मध्यवर्ती ठिकाण असून ITIचा चौक असेल, रेस्ट हाऊसचा भाग असेल, या ठिकाणी काळं फासून बबन थोरात यांना इथल्या शिवसैनिकांना काय मेसेज द्यायचा आहे, मातोश्रीचे काय आदेश येतात, याकडे मात्र नांदेड शहरासह नांदेड जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे.